श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर आजचा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. अगदी साधा सोपा असा उपाय आहे. पहा, बहुतेक वेळा काय होतं की आपल्याला प्रत्येक वेळेसच चार चौघा लोकांमध्ये एकदम हिनतेची वागणूक दिली जाते किंवा आपल्याला कोणीही व्यवस्थित असं जुमानत नाही किंवा व्यवस्थित असं आपल्या शब्दाला मान देत नाहीत. आपल्याला आपल्यामध्ये किती बी कॅपेबिलिटी असेल तरी पण आपल्याला नाकारलं जातं किंवा धुतकारलं जातं. त्याचप्रमाणे आपण घरामध्ये जरी बोलताना विचार जर केला तर चार चौघामध्ये आपल्या मताला काही किंमत दिली जात नाही किंवा क्षणोक्षणी आपले मिस्टर आपला अपमान करतात. आपण किती पण लायबल असू, किती पण चांगलं असू, पण आपले मिस्टर कंटिन्युअस आपल्याला कुठेही काही बोलून देत नाहीत किंवा कंटिन्यू आपला बोलण्यामध्ये आपल्याला धुडकारत राहतात किंवा तू शांत बस, तुला काही कळत नाही असं बोललं जातं. घरामध्ये म्हणा किंवा समाजामध्ये म्हणा, पुरुष असो महिला असो, त्यांना हिनतेची किंवा समानतेची वागणूक दिली जात नाही किंवा त्यांच्या शब्दाला काडीची किंमत दिली जात नाही किंवा अगदीच घरामध्ये पण कंटिन्यू आजारपणं, त्याचप्रमाणे लक्ष्मी स्थिर होत नाही, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या अशा समस्या वगैरे येतात, आजारपणं येतात, मुलं ऐकत नाहीत, मुलांची किरकिर चालू होते, बहुतेक अशा बहुतेक घटना घडतात. तर या सर्व घटनांवरती तुमची कोणतीही समस्या असू द्या, नवरा बायकोचं पटत नाही किंवा तुमच्या मुलाबाळांचे लग्न जमत नाहीत किंवा घराला कोणती वाईट बाधा झालेली आहे, वाईट नजर लागलेली आहे किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही, या सर्व उपायांवर, या सर्व समस्यांवरती एक जालिम असा उपाय सांगणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, शनिवार हा जो शनिवारी आपण जो कोणता उपाय करतो हा उपाय निश्चित रामबाण ठरतो. कारण शनिवारी कोणता जरी उपाय जरी केला तरीही त्याचं फळ 1001% भेटत असतं. कारण शनिवार हा उपाय करण्यासाठी शुभ असा मानला जातो. कारण मारुतीरायांची दृष्टी, त्याचप्रमाणे शनिदेवांची दृष्टी शनिवारी असते. त्याच्यामुळे शनिवारी जे कोणते उपाय कराल त्याचं फळ निश्चित तुम्हाला भेटतं. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर या उपायासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे भीमसेन कापूर. शक्यतो म्हणजे 99.99% भीमसेन कापूरच घ्या. पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या भीमसेन कापूर मिळून जातो. भीमसेन कापुरामध्ये पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट करण्याची क्षमता जास्त प्रमाणामध्ये असते. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी दूर लोटण्यासाठीही भीमसेन कापूर खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही प्रकारची नजर दोष वगैरे काही जरी असेल किंवा कोणत्याही प्रकारची नजर जर दूर करायची असेल तर त्यासाठी जी लवंग आहे, लवंग ही खूप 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 महत्त्वपूर्ण आहे, कारण कोणतीही नजर दोष किंवा कोणतीही नजर बाधा किंवा कोणतीही काळी पिढा जर तुमच्या पाठीमागे असेल तर ती दूर करण्यासाठीही काळ्या मिरीचे उपाय अतिशय प्रभावी आणि जालिम ठरतात. म्हणून आपल्याला लागणार आहे 2 लवंगा. लवंगा ह्या शाबित असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा नसाव्यात. लवंगा ह्या शाबित असाव्यात. शाबित म्हणजे अशा की त्या लवंगेला समोर एक बोंड येतं, ते बोंड असावं. म्हणजे ते जे फूल आहे त्या फुलामध्ये एक गोल आकार असं बोंड असतं, ते बोंड असावं, अशी लवंग आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर लागणार आहे मसाल्यातील साहित्यातील तमालपत्र. तमालपत्र हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. लक्ष्मी माता अट्रॅक्ट करण्यासाठी, लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्यासाठी, घरातील अवलक्ष्मी दूर करण्यासाठी तमालपत्राचेही जे उपाय करू ते अतिशय महत्त्वाचे असतात. म्हणून आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे तर भीमसेन कापूर, 2 लवंगा आणि एक तमालपत्र लागणार आहे. आणि जर तुम्हाला भीमसेन कापूर नाहीच भेटला तर साधा कापूर जरी घेतला तरीही चालेल, पण शक्यतो होता होईल तर भीमसेन कापूर घेण्याचा प्रयत्न करा. अजून तुम्हाला काय लागणार आहे तर एक खोलगेट मोठी अशी पंती लागणार आहे. मोठी पंती नसेल तर छोटी मातीची पंती घेतली तरी चालेल. मातीचंच शक्यतो घ्या, कारण मातीची जी पंती असते किंवा मातीचा जो दिवा असतो तो पटकन गरम होत नाही, म्हणून मातीचा दिवा छोटा मोठा घेण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला काय करायचं आहे पुन्हा सांगते, हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. किमान तुम्ही दर शनिवारी जरी 11 शनिवार हा जरी उपाय केला तरीही तुमचं पहिल्या शनिवारी तुमची इच्छा समस्या पूर्ण होणार, समस्या दूर होणार, इच्छा पूर्ण होणार असा हा उपाय आहे. तुमच्या घराला कोणतीही बाधा असू द्या, ती ज्या क्षणी उपाय करा त्या दिवसापासूनच दूर झाल्याचं तुम्हाला पाहावयाला मिळेल. जर तुम्हाला लागोपाठ जर उपाय करायचा असेल तर शनिवारपासून जर सेवा स्टार्ट केली तर तुम्हाला ही सेवा 43 दिवस करता येईल, किंवा तुम्ही प्रत्येक शनिवारी आठवड्यातील प्रत्येक शनिवार जरी म्हटलं तरी 11 शनिवार हा उपाय करू शकता, तरीही चालेल, काहीही हरकत नाही. काय करायचं आहे, शनिवारी दिवसभरात हा उपाय करायचा नाही. पुन्हा सांगते, हा उपाय जो आहे हा तुम्हाला प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी 6च्या नंतर आणि 8:30च्या पूर्वी, सायंकाळी 6च्या नंतर, सूर्यास्ताच्या नंतरनं, सूर्य मावळल्याच्या नंतरनं 6च्या नंतरनं ते 8:30च्या आधी तुम्हाला हा उपाय प्रदोष समयामध्ये करायचा आहे. कारण प्रदोष समयामध्ये कोणतीही पूजा किंवा कोणती जरी सेवा उपाय जरी केले तरी त्याचं फळ निश्चित असं आपल्याला भेटतं. आपल्याला स्वच्छ असं हातपाय धुवायचे आहेत, देवघराच्या समोर एक आसन टाकायचं आहे. हा उपाय घरातच करायचा आहे. स्वच्छ आसन टाकायचं आहे. आसन टाकल्याच्या नंतरनं एका साईडला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप आणि अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे.
त्यानंतरनं सांगते, हे केल्याच्या नंतरनं जी पंती मी तुम्हाला सांगितली ती पंती घ्यायची. पंतीमध्ये सुरुवातीला खाली थोडंसं तांदूळ टाका, नाही तांदूळ टाकलं तरीही चालतं, पण तांदूळ जर असेल तर ह्या वस्तू जळायला आपल्याला हे करायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत, ह्या वस्तू प्रज्वलित करायला बरं पडतं. म्हणून थोडंसं 3-4 चिमूट तांदूळ घ्या. तांदळावरती तुम्हाला सर्वप्रथम तमालपत्राची मोठी पंती असेल तर डायरेक्ट एक तमालपत्र टाकलं तरीही चालेल, एकच तमालपत्र लागणार आहे. तमालपत्र म्हणजे तेजपत्ताही काही ठिकाणी म्हटलं जातं, तो तेजपत्ता किंवा आमच्याकडे तमालपत्र म्हणतात, तर ते तमालपत्र घ्यायचं. जर समजा पंती छोटी असेल आणि तमालपत्र मोठं असेल तर त्याचे 3-4 तुकडे करून जरी तुम्ही त्यामध्ये टाकले तरीही चालेल. त्यानंतर ज्या 2 लवंगा सांगितल्या त्या 2 लवंगा तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. नंतर जे भीमसेन कापराचे 2 तुम्हाला वड्या सांगितल्या त्या भीमसेन कापराच्या 2 वड्या किंवा 2 तुकडे भीमसेन कापराचे तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. नंतर ना तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे ज्यातून तुम्ही घरामध्ये एंट्री करता त्या मुख्य दरवाजाच्या समोर बसायचं आहे. म्हणजे बाहेरच्या पोर्चमध्ये जरी बसले तरीही चालेल किंवा आतूनच बाहेर तोंड करून जरी बसले तरीही चालेल, काही हरकत नाही. बरोबर उंबरठ्यावरती तुम्हाला तुमच्या घराच्या बरोबर उंबरठ्यावरती ज्याच्यावरती आपण उंबरठा लेपन करतो त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ती पंती किंवा तो दिवा ठेवायचा आहे. नंतर ना ते जे काही आहे म्हणजे जी पंती आहे ती पंती तुम्हाला काडीच्या साहाय्याने प्रज्वलित करायची आहे आणि तुम्हाला तिथून उठायचं आहे. उठून तुम्हाला पुन्हा तुमच्या देवघराच्या समोर यायचं आहे आणि तिथे बसून तुम्ही ज्या देवतेला मानता, आता आपले बरेचसे बंधू भगिनी श्री स्वामी आईला मानतात, तर स्वामी आईचं नामस्मरण करत बसायचं. आता मी आहे समजा, तर मी काय म्हणत राहणार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा जोपर्यंत ती पंती चालू आहे किंवा तो ते प्रज्वलित केलेला आपला जाळ म्हणजे कापूर चालू आहे तोपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. समजा तुम्ही स्वामीची सेवा नाही करत तर तुम्ही ज्या कोणत्या देवतेची सेवा करत असाल, तुम्हाला ज्या कोणत्या देवतेचा मंत्र येत असेल, कुलदेवी असेल, कुलदैवत असेल, तर त्या देवतेचं जरी तुम्ही नामस्मरण जरी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. नामस्मरण करायचं. नामस्मरण करून झाल्याच्या नंतरनं ती पंती पूर्ण भिजल्याच्या नंतरनं समजा त्यातील वस्तू तमालपत्र किंवा लवंगा जर पूर्णपणे जळाल्या नसतील, अर्धवट जळाल्या असतील तर तुम्ही अजून त्यामध्ये कापूर ॲड करून ते पूर्ण जाळू शकता किंवा त्याचा जो धूर आहे तो पूर्ण शांत झाल्याच्या नंतर ती पंती उचलायची. त्या पंतीतील जे काही साहित्य किंवा जी काही राख आहे ही तुम्हाला निर्माल्यामध्ये जरी तुम्ही टाकून दिली तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाच्या खाली नेऊन जरी टाकून दिली तरीही चालतं. पहा, हा जर उपाय जर केला तर निश्चितच आपल्या ज्या समस्या आहे किंवा आपल्या घरामध्ये जी काही अवलक्ष्मी आहे, निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होते. आपल्या घरातील अवलक्ष्मी बाहेर निघून जाते, आपल्या घरामध्ये कशीच अवलक्ष्मी राहत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं सांगते, ज्यावेळेस तुम्ही ही पंती चालू असताना किंवा हे जे प्रज्वलित केलेलं आपलं आहे त्याचं जाळ चालू असतानाच तुम्हाला जे मंत्रोच्चार तुम्ही करणार आहात किंवा जे स्तोत्र वगैरे एखादं म्हणणार आहात किंवा स्वामीचं एखादं गाणं वगैरे म्हणणार आहात तर ते तुम्हाला मोठ्याने म्हणायचं आहे. कारण कसं असतं, ज्यावेळेस आपण मोठ्याने नामस्मरण करतो एखादा उपाय करताना किंवा मोठ्याने आपण एखादं स्तोत्र वगैरे म्हणतो, तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट बाधा, काळी पीडा किंवा कोणतीही अवलक्ष्मी असू द्या किंवा काळी नजर असू द्या, ती क्षणभरही आपल्या घरामध्ये वास करत नाही. कारण स्वामी आई हे ब्रह्मांड नायक आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. तिच्या समोर, स्वामीच्या समोर मोठे मोठे कापतात, तर हे काळी पिढा वगैरे नजरदोष वगैरे काय आहे हे काहीच नाही. म्हणून तुम्हाला हे उपाय करत असताना मोठमोठ्याने नामस्मरण करायचं आहे. पहा, अतिशय साधा सोपा उपाय आहे. फक्त ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे. त्या दिवसांमध्ये तुम्ही स्वतः ही सेवा नाही करायची. तुमच्या घरातील दुसरे कोणी जरी सेवा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण सेवा अतिशय गुणकारी आहे, अतिशय अतिशय म्हणजे 1001% रामबाण उपाय आहे. निश्चित करून पहा आणि मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. निश्चित नेहमीच सांगते, मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल तर कोणतीच गोष्ट अशक्य अशी ठरत नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी आपण म्हणतो, तारक मंत्रामध्येच आहे. जी गोष्ट अशक्य असते, जिथे माणसाची ताकद संपते, जिथे माणसांची ताकद संपते, तेथे देवाची ताकद, दैवी शक्तीची ताकद सुरू होते, तिथं माझ्या स्वामीची ताकद सुरू होते. म्हणून सांगते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. निश्चित जे काही आहे ते स्वामी आईवर सोपवा. जे काही आहे ते स्वामी आई तुलाच करायचं आहे, तू जन्म दिला आहे, सर्व काही तूच पाहणार आहे, तूच करणार आहे, ते तिच्यावरती सोपवून द्या. स्वामी आई निश्चित आपलं सर्व काही छान आणि समाधानाने सर्व काही व्यवस्थितच करणार आहे. फक्त विश्वास आणि नामस्मरण करणं, सेवा करणं एवढं आपल्या हातात आहे. आणि आपण भाग्यवान आहे की स्वामी आईने आपल्याला तेवढं लायबल समजलेलं आहे. स्वामी आई आपल्याकडनं ही सेवा वगैरे जे काय आहे ती आपल्याकडनं करून घेत आहे. म्हणून आपल्याला होता होईल तितकी सेवा, होता होईल तितकं नामस्मरण नेहमी करत चालायचं आहे. कारण कसं आहे, सेवा जर केली तर मेवा मिळतो, नेहमीच म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला या प्रकारे सेवा जर केली तर निश्चित तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. पहा, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला, कारण तुम्ही जर कमेंट जर केल्या तर त्याचं फळ, त्याचं पुण्य निश्चित तुम्हालाही मिळतं. कारण कमेंट्समध्ये तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, भरभरून प्रतिसाद देत आहात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे नामस्मरण लिहित आहात, त्याचं पुण्य पहा. स्वामी आई प्रत्येक प्रत्येक शब्दाचं, प्रत्येक प्रत्येक नाम उच्चारणाचा हिशोब घेत असते. तर तुम्ही एक कमेंट्स करतात, कमेंट्स कितीतरी लोक वाचतात, तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हालाही मिळतं, तुमच्याही पुण्यामध्ये वाढ होते आणि माझ्याही सेवेचं मला सार्थक झाल्यासारखं वाटतं. म्हणून निश्चित छान छान कमेंट्स करत चला, व्हिडिओ होता होईल तेवढे शेअर करत चला. माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका. तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला परिस्थिती येत असेल, अनुभव येत असेल तर निश्चित ही माहिती दुसऱ्यांपर्यंतही शेअर करत चला, जेणेकरून त्या दुसऱ्यांचेही आशीर्वाद तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला लाभतील आणि तुमचं निश्चितच अजून खूप सारं चांगलं होणारच आहे, स्वामी करणारच आहे, ही मनामध्ये भावना ठेवा. पुन्हा पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.